नमस्ते, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येतोय माझा आणि थंबनेलवरून तुमच्या लक्षातसुद्धा आला असेल की हा व्हिडिओ कशा संदर्भात आहे. जसे की कुणालला नाईंटी सिक्स पर्सेंट मिळालेले आहेत यावर्षी, दहावीला होता तो, दहावी संपली म्हणजे त्याची, आणि त्याला नाईंटी सिक्स पर्सेंट मिळालेले आहेत आणि कोणतेही प्रायव्हेट क्लासेस न करता त्यांनी दहावीला शहाण्णव टक्के मिळवलेले आहेत. खूप छान असे मार्क्स मिळवलेले आहेत आणि त्यामुळंच हा व्हिडिओ बनवते मी की तुमच्याशी शेअर करावं की त्यांनी कसा अभ्यास केला. आणि जर का कोणाला अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता की कशा प्रकारे त्यांनी अभ्यास वगैरे केला. आणि आमचं असं म्हणणं होतं सुरुवातीला की काही कर बाबा, पण तू क्लासेस लाव सुरुवातीला की पर्सेंटेज चांगलं, कारण हा तर त्याचा पाया आहे सुरुवातीचा. त्यामुळं आम्ही त्याला सांगत होतो की तुला कोणतेही क्लासेसची गरज पडत असेल तर तू लाव, जेणेकरून आम्ही कुठे कमी पडलो असं नको व्हायला पुढे जाऊन. तर तो सतत म्हणायचा की नाही, मला क्लासेस करायचेच नाही आहेत, त्या क्लासेसमध्ये खूप वेळ जातो आणि माझं मी स्वतः अभ्यास करून करून दाखवेन तुम्हाला. तरी पण आम्हाला विश्वास नसायचा. बरेच लोकंसुद्धा आम्हाला म्हणायचे की तुम्ही क्लासेस न लावून चूक करताय, कारण प्रत्येक मुलं मुलं अशीच म्हणत असतात मला क्लासेस नको आणि मी घरीच अभ्यास करतो. मग तुम्हाला फायनल रिझल्ट आला की त्याचे पर्सेंटेज ढासळलेले दिसतील, नंतर तुम्ही काही करू शकणार नाही. तो जरी नको म्हणत असेल तरीसुद्धा तुम्ही क्लासेस लावा, असा बऱ्याच जणांनी सुद्धा सल्ला दिला. आणि थोडक्यात थोडंसं आम्ही सुद्धा घाबरलेलो होतो की हा तर क्लासेस नाही म्हणतोय आणि नक्की करेल का नाही याची सुद्धा शंका होती. तसा तो हुशार आहे म्हणूनच आम्ही दोन वर्षापूर्वी त्याला स्टेट बोर्डमधून C B S E बोर्डमध्ये ॲडमिशन घेतलं. आमच्या असं लक्षात आलं की स्टेट बोर्डमध्ये तो त्याला शिकवणारे म्हणजे शिक्षक कमी पडत आहेत आणि त्याला अजून तो चांगलं कॅप्चर करू शकतो, म्हणून आम्ही त्याला स्टेट बोर्डमधून C B S E बोर्डमध्ये ॲडमिशन घेतलं त्याचं. नववी आणि दहावी फक्त त्यांनी C B S E बोर्डमध्ये केलेलं आहे, तरीसुद्धा खूप छान त्यांनी मार्क्स मिळवलेले आहेत. आणि त्यांच्या क्लासमध्ये सुद्धा टीचरसुद्धा म्हणाले की दोन वर्षात खूप छान त्यांनी अचीव केलेलं आहे. तर अशा प्रकारे मी थोडंसं कुणालला प्रश्न विचारते, म्हणजे त्यांनी किती तास एकंदरीत अभ्यास केला आणि याच्यासाठी कितपत मेहनत त्यांनी स्वतः काय केलेलं आहे याच्या संदर्भात थोडंसं जाणून घेऊया आपण. तर कुणाल, तू किती तास अभ्यास करायचा घरी आणि तुला असं एवढा कॉन्फिडन्स का होता की मी हे विदाऊट एनी क्लासेस करून दाखवेन, एवढा कॉन्फिडन्स का होता?
कारण की जर अ, एकाला एका मुलाला असं आतून वाटत असेल ना, की नाही हे होऊ शकतं आणि त्याला जर आतून असं फिलिंग येत असेल की ते होऊ शकतं, तर तो करू शकतो. ते पूर्ण त्याच्या विलवर डिपेंड असतं. आणि क्लासेसचं जर मी टायमिंगचं म्हणलं तर माझं on an average six to seven hours जात होतं माझं स्टडी टाईम डेली. स्टार्टिंग स्टार्टिंगला एवढं नव्हतं माझं डेली, पण एंडिंग एंडिंगला जसं डेटशीट वगैरे रिलीज झाली नोव्हेंबरच्या टाईमपासून, तेव्हापासून मी सिक्स सेवनच्या वरतीच घेतलेला आहे स्टडी टाईम माझा. नाहीतर डेली माझं टू टू थ्री आवर्स होतं स्टार्टिंगला.
आणि क्लासेस न लावण्यापाठीमागे तुझं काय, म्हणजे तुझा पॉईंट ऑफ व्ह्यू काय होता?
कारण की आहे ना, क्लासेसमध्ये डिफेक्ट्स पण असतात खूप. पहिली गोष्ट, तिथं तर भरपूर मुलं असतात, त्यांच्यामुळे डिस्ट्रॅक्शन खूप होतं. तिथं क्लासेसमध्ये अभ्यास कमी आणि मस्ती जास्त होतं. दुसऱ्यांदा की ते क्ला क्लासेसला येणं जाणं, त्याच्यात जास्त वेळ जातो. परत तुम्ही स्कूलला पण जाताय, त्याच्यात वेळ जातो आणि तुम्हाला सेल्फ स्टडीला टाईमच भेटत नाही. आणि जसं त्यांचा सिलेबस आहे तो वास्ट आहे, त्याच्यात सगळे सब्जेक्ट्स असतात. त्याच्यात तुमच्या आवडीचे सब्जेक्ट, आता तुम्हाला जर सायन्स आवडत असेल, एस एस टी आवडत असेल, ते सेपरेट सब्जेक्ट तुम्हाला नाही भेटत. तुम्हाला सगळे सब्जेक्ट कंपल्सरी कव्हर करायला लागतात. त्यासाठी तुम्हाला सेल्फ स्टडीला टाईम द्यायलाच लागतो तुम्हाला.
तुला तुला काय म्हणायचं आहे की क्लासेस लावल्याने तिकडचं सुद्धा खूप लोड पडतो क्लासेसचा आणि इकडचं स्कूलमधलं सुद्धा करावं लागतं, त्यामुळं अभ्यासावरती एकंदरीत परिणाम होतो का याचा?
नाही, आता एखाद्या मुलाला जर ते केव- तेवढं समजत नसेल स्कूलमध्ये जाऊन आणि त्याला जर जमत नसेल करायचं, तर त्यांनी क्लासेस लावलेला हे बेस्ट ऑप्शन आहे त्याच्यासाठी. पण एखादा मुलगा म्हणजे जर त्याचे एटी पर्सेंटच्या वर असतील नाईन एट नाईनमध्ये आणि त्याला जर चांगलं म्हणजे करता येत असेल, तर त्याला डबल डबल करायची गरज नाही. इथलं होमवर्क आणि तिथलं होमवर्क हे डबल होऊन जातं. परत टाईम पण दोघंही साईडला कन्झ्युम होतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला self study करायला टाईमच भेटत नाही. म्हणजे तुम्ही सगळं आत तर घेताय, पण तुमच्या आत काय आहे त्याला तुम्ही इंट्रोस्पेक्टच करत नाही नंतर.
अच्छा, एकंदरीत असं आहे. आणि अजून काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारू शकता. आणि तुम्हाला काय वाटत होतं, तो नाईंटी सिक्स पर्सेंटपर्यंत पोहोचेल असं वाटत होतं का?
हां, मला मी जे ऑब ऑब्झर्वेशन केलं त्याचं अ, घरातले अभ्यास करताना किंवा बाकीचे काही नॉलेज वगैरे त्याच्यावरनं, तर नाईंटी फायचे प्लस नाईंटी फाय प्लस तुलाही सांगितलं तुम्ही.
हा कॉन्फिडन्स कधी आला तुम्हाला एकंदरीत?
नाही, सुरुवातीपासूनच मला कॉन्फिडन्स आहे. फक्त हां, अजून एक महत्त्वाचं काय आहे, अ, दहावी बारावी अ, ज्यांच्या घरात मुलं असतात, म्हणजे दहावी बारावीची बोर्डची परीक्षा आली, अ, तर लोकं पॅरेंट्स वगैरे एवढं प्रेशर प्रेशर घेतात, एवढं हां, स्वतः तर घेतातच आणि मुलांवर सुद्धा एकदम प्रेशर हे करतात.
हां, मुलांपेक्षा जास्त आम्हालाच प्रेशर होतं त्याचं. देतात, बर्डन देतात.
पण आम्ही हे अ, कुणालवर हे काहीच आपण म्हणजे आम्ही अ, दोघंही आम्ही केलेलं नाही मुळात, म्हणजे कुठल्याही प्रकारचे त्याला प्रेशर नाही केलं.
फक्त अभ्यासाकडे लक्ष असायचं माझं अधूनमधून, का कारण का तो अधूनमधून गेम खेळायचा, ते थोडंसं थोडंफार लक्ष द्यावं लागतं.
हां, स्वत हां. नाही, प्रेशर अ, प्रेशर आणि अ, आपण लक्ष ठेवणं हे दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
हम्म.
प्रेशर म्हणजे अमुक-तमुक हे एवढं व्हायलाच पाहिजे किंवा असंच करायला पाहिजे, असं व्हायला पाहिजे.
हम्म.
लक्ष ठेवणं म्हणजे मुलगा तो व्यवस्थित ट्रॅकवर जातोय का?
ते प्रेशर नव्हतं. हो.
दुसरा अजून काहीतरी करत नाही ना? म्हणजे अभ्यासाच्या नाव अभ्यासाच्या नावाखाली वगैरे ह्या गोष्टी असतात. हे लक्ष तर आपल्याला ठेवावंच लागतं, थोडंसं काळजी घ्यावं लागतो अ, आपलं मुलं म्हटल्यानंतर. ते आपण तू तर चांगल्या प्रकारे ते काळजी घेतली तू.
आणि तुम्ही सुद्धा यावेळेस त्याचे दहावीसाठी एफर्ट्स लावलेले आहेत, कारण मी त्याचं
तेच. माझा
नाही, मी मी असं काय फारसं एफर्ट्स म्हणजे हे घेत कष्ट घेतलेले नाही.
सातवीपर्यंत
मुळात अ, कुणालचं जास्त कष्ट आहे आणि मम्मी त्याच्या मम्मीने अ, बाकीचे जे त्याचं सपोर्टिव्ह.
तसं बघायला गेलं तर माझं काहीच नाही आहे, कारण सातवीपर्यंत मी पर्सनली त्याचा होमवर्क घेत होते. सातवीच्या नंतर जसं मला प्रलक्षची प्रेग्नेन्सी राहिली, त्याच्यानंतर मला थोडंसं त्याच्याकडे त्याच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं. म्हणजे तेव्हापासून तो इंडिव्हिज्युअली स्वतःच करायचा अभ्यास. कधीच मी त्याचा अभ्यास नंतर न घ्यायचंच बंद केलं. त्याचं तो स्वतःच करत होता. सेल्फ स्टडीनेच ते सगळं त्यांनी अचीव केलेलं आहे. थोडक्यात अभ्यासाच्या बाबतीत आम्ही काही इंटरफेअर करायचो नाही की, की तू हे असं कर आणि तू असं केलास तर हे चांगलं होईल. आम्ही कोणत्याच बाबतीत त्याला इंटरफेअर केलेलं नाही आहे अभ्यासामध्ये. फक्त त्याला जे काही साधनं लागतात अभ्यासासाठी, वायफाय इंटरनेट म्हणा किंवा लॅपटॉप म्हणा, प्रोजेक्टसाठी जे काही प्रिंटर म्हणा, ज्या काही त्या गोष्टी त्याला गरजेच्या आहेत त्या सगळ्या पुरवायचं काम आम्ही केलं. आणि self study तर स्टडी करणं तर त्याच्यावरती पूर्ण डिपेंड होतं. अभ्यास तर त्यांनी खूप छान प्रकारे केला, त्यामुळेच त्याला हे मार्क्स अचीव करता आले. आणि तुला काय बोलायचं होतं आता?
हां, अ, माझं जे चांगले मार्क आहेत, त्याच्यात सगळ्यात मोठा रोल हे पॅरेंट्सचा असतो, माझ्या मम्मी-पप्पांचा आहे. कारण की मला मम मम्मीनी जे रोज मी जेवढं स्ट क कष्ट घेत होतो, जेवढा अभ्यास करत होतो, तेवढाच एफर्ट त्याच्यात मम्मीचा पण होता. मम्मीचं पण त्याच्यात लक्ष असायचं. मम्मी पण मला रोज सकाळी उठून डब्बा करून द्यायची. सकाळी एकदम पहाटे-पहाटे आणि मी त्याच्यानंतर माझे सेशन्स असायचे चार वाजता, त्याच्यात पण मम्मी खूप सपोर्ट करायची. मला सकाळी उठवायची आणि त्याच्यानंतर खूप अशी गोष्टी असतात ना, की मुलं कधी-कधी डिस्ट्रॅक्ट होऊन जातात. जसं मी मध्ये-मध्ये गेम खेळायचो. आता ते कसं होतं, जेव्हा ट्रॅकवरनं डिस्ट्रॅक्ट होतो ना, तर ते ट्रॅकवर परत आणायचं काम हे पॅरेंट्सच करतात. म्हणजे असं बाहेर गेलेलं असतं ना कोण मुलगा डिस्ट्रॅक्ट होऊन, त्याला परत ढकलून ट्रॅकवर आणतात पॅरेंट्स. तर हे सगळ्यात महत्त्वाचं काम असतं जे पॅरेंट्स करतात. आणि बाकी सगळं तर सगळ्या ह्याच्यात सगळ्यात अ, इकॉनॉमिकली आणि जे सोशल बॅकग्राऊंड आहे ते सगळ्यात अ, खूप मोठा सपोर्ट केलेला आहे माझ्या पॅरेंट्सनी आणि माझ्या पॅरेंट्समुळंच हे सगळं अ, करू शकलेलं आहे. नाहीतर मी खूप मी खूप लकी म्हणू शकतो स्वतःला, की माझ्या मला असे पॅरेंट्स भेटलेत, की जे मला इकॉनॉमिकली आणि बॅ अ, सोशली खूप चांगला सपोर्ट केलेला आहे त्यांनी आणि मला ट्रॅकवर पण आणलेलं आहे. हे हे त्यामुळेच हे सगळं झालेलं आहे, असं माझं म्हणणं आहे.
असं काही नाही आहे, <laughs> तुझे एफर्ट्स सुद्धा आहेत.
नाही, तुझंही तुझं अ, हा एफर्ट्स आहे, तुझं कष्ट आहे आणि शेवटी बघ आम्ही काय, आम्ही तुला मार्ग दाखवतो ॲक्च्युली. तर त्याचं पुढचं जे जे डायरेक्शन देतो थोडक्यात तुला, मग ते प्रॉपर त्या डायरेक्शनमध्ये बाकीची गोष्टी करणं, अभ्यास करणं वगैरे, उठणं प्रत्यक्ष तुलाच करायचं आहे. आम्ही काही असं सांगून हे करणार नाही.
हां, प्रत्यक्ष तुलाच करावं लागतं. खरं तर तुझी मेहनत खूप जास्त आहे त्याच्यामध्ये, त्यामुळेच तू हे शक्य झालेलं आहे.
हां.
आणि बरीच मुलं बघा, आई-वडिलांना बरीच मुलं अशी धमकी देतात की नाही तुम्ही क्लासेस लावलेले नाही आहेत आम्हाला, त्यामुळं की आम्हाला मार्क्स कमी पडले किंवा असे. म्हणजे आम्हाला स्वतःला तर कधी क्लासेस लावायची गरज पडली नाही. आमचं शिक्षण त्यापूर्वीच्या काळात क्लासेस नसायचेच. मेन म्हणजे सगळी शेतातली कामं वगैरे करून दहावीच्या वेळेस आम्हाला परीक्षा द्याव्या लागायच्या, त्यावेळेस क्लासेसला एवढं महत्त्व पण दिलं जायचं नाही. आणि घरीसुद्धा एवढा अभ्यासाकडे कंटिन्यू अभ्यास करा करा असं पाठीमागे नाही लागायचे. जेवढा काही अभ्यास होईल त्याच्यावरतीच आम्ही दहावी बारावीच्या परीक्षा दिलेल्या आहेत. त्यामुळं आम्हाला सुद्धा कधी क्लासेसची गरज पडलेली नाही आहे. पण आजकालची मुलं बघा, बऱ्याच वेळेस आईवडिलांना म्हणतात की तुम्ही क्लासेस नाही लावले आणि जर मार्क्स कमी पडले तर त्याला जबाबदार तुम्ही राहणार. बऱ्याच वेळेस आईवडिलांना क्लासेस लावण्याची ऐपत नसते. अशा वेळेस मुलं ही कारणं पुढं करतात की तुम्ही क्लासेस लावलेले नाही आहेत त्यामुळे आमचे मार्क कमी झालेले आहेत.
हां.
मग अशांना एक उदाहरण बनू शकतं की बाबा तुम्ही क्लासेस न लावता सुद्धा खूप छान प्रकारे मार्क्स मिळवू शकता. असं नाही आहे की क्लासेसच लावलेली मुलं फक्त खूप छान मार्क्स मिळवतात, न लावलेली सुद्धा खूप छान प्रकारे करून दाखवू शकतात. फक्त जिद्द मनात पाहिजे प्रत्येकाच्या.
हां, करेक्ट. हं.
आणि कसं असतं, आम्ही स्वतः बरीच उदाहरणं बघितलेली आहेत की ज्यांची मुलं अजूनपर्यंत झाली त्यांना दहा बारा वर्ष, दहावी बारावी संपून, पण प्रत्येक गोष्टीला जे काय आयुष्यात पुढे येतंय, स्ट्रगल करतायत ते त्यांच्या लाईफमध्ये, त्याला प्रत्येक गोष्टीला ते आईवडिलांना दोष देतात की तुम्ही त्यावेळेस आम्हाला क्लासेस नाही लावले त्यामुळे आमचं भविष्य हे असं झालेलं आहे. त्या सर्वांसाठी एक हे खूप छान उत्तम उदाहरण आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळेच म्हणलं सगळ्यां तुमच्या सगळ्यांशी हा श व्हिडिओ शेअर करावा आणि यामार्फत थोडंफार काही मुलांना याच्यामधून थोडंफार मोटिवेट करता आलं तर ते खूप चांगलं होईल. त्यासाठीच हा स्पेशली हा व्हिडिओ बनवला आहे. आणि आम्ही आता हा रात्री अकरा वाजता व्हिडिओ बनवतो आहे, कारण मिस्टर दिवसभर बाहेर असतात कामानिमित्त, ते आलेले असतात. म्हटलं सगळे एकत्र आहेत तर चला रा तुम्हाला बाहेर किड्यांचा आवाज पण येत असेल, रात्रीचा व्हिडिओ बनवतोय आणि बऱ्याच दिवसानंतर बनवतोय. मेन म्हणजे एक दीड महिना झालेला आहे रिझल्ट येऊन आणि आता सध्या तो जेईचे प्रिपरेशन करतोय. त्यासाठी सुद्धा आम्ही दोघांनी कधीच त्याला फोर्स केलेला नाही आहे की तू पुढं जाऊन हेच कर म्हणून. तो स्वतः मनाने त्यांनी फील्ड निवडलेला आहे. पुढे काय करायचं आहे तुला?
हां, अ, पण मला ह्याच्या आधी एक गोष्ट बोलायची होती.
हं.
अ, टेन्थच्या क्लासेसबद्दल.
हं.
त्यांची जी तुमची स्कूल आहे ती स्पेसिफिकली तुमच्या बोर्डसाठीच डिझाईन केलेली आहे.
हं.
तुमच्या स्कूलमध्ये जे काही शिकवतात ते बोर्डसाठी शिकवतात आणि जे काय तुमचा सिलेबस चाललाय, जे काही तुम्हाला होमवर्क देतात, जे काही तुम्हाला प्रॅक्टिस घेतात, ते सगळे बोर्डसाठीच घेतात. म्हणून तुम्ही जर क्लासेससाठी डिमांड करत असाल तर तुमचं हे अर्थ झाला की तुमचं स्कूल लावलेलं आहे ते वेस्ट टाईम आहे. तुम्ही स्कूलला वेस्ट म्हणून जाताय. कारण की जे स्कूलमध्ये शिकवतात तेच तुमच्या एक्झामला येणार आहे. मग तुम्हाला एखाद्या वेळ तुम्ही अजून एक क्लास लावला तर तुम्हाला क्लासमध्ये पण तेच शिकवणार आहेत जे तुम्हाला स्कूलमध्ये शिकवतात. मग तसंही ते क्लास लावलेला तर तुम्हाला काही यूज होणार नाही आहे त्याचा. आणि स्कूल हे सगळ्यात बेस्ट असतात, त्याच्यातले जे टीचर्स असतात त्यांच्यासोबत सगळ्यात बेस्ट रिलेशन ठेवा तुम्ही आणि त्यांच्यात जे होमवर्क देतात ते फॉलो करा, ब्लाइंडली फॉलो करा. ते जे होमवर्क देत आहेत, ते जे सिलेबस सांगतायत, जे टिप्स देतात, जे करायला सांगतायत टीचर्स तुम्हाला, ते ब्लाइंडली फॉलो करा. आणि असं काही नाही की तुम्ही क्लास नाही लावलं तर तुम्हाला चांगले मार्क्स नाही भेटणार. कारण की क्लास क्लास हे मेनली डिझाईन्डच नाही आहे टेन्थ स्टँडर्डसाठी. टेन्थ स्टँडर्डमध्ये तुम्हाला स्कूल डिझाईन आहे आणि तुमचे स्कूलच्या बेसिसवरनंच तुम्हाला ते मार्क्स तुम्हाला भेटू शकतात. जर तुम्ही त्याला डिवोशननी त्याला आणि डिसिप्लिननी तुम्ही जर ते केलं तुमचा स्टडी तर तुम्हाला भेटू शकता. आणि असं पण काही नाही की तुम्हाला ऑल इयर राऊंड तुम्हाला पूर्ण मेहनत करायची आहे. तुम्ही तुम्ही असं मध्ये मध्ये ब्रेक टाईम पण घेऊ शकता आणि तुम्ही फॅमिली बरोबर राहू शकता, असं पण काय प्रॉब्लेम नाही.
आम्ही बरंच हे केलेलं आहे. आम्ही म्हणजे ट्रिपला पण गेलो बरेचसे.
हं, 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 हं.
हां.
ठिकाणी म्हणजे बऱ्याच वेळेस आम्ही पहिल्या एक्झामच्या दिवशी तर आम्ही एक्झाम देऊन झाल्यानंतर छावा पिक्चर बघायला गेलो होतो आणि बरेच लोक म्हणली सुद्धा, अरे बापरे, दहावीचा पहिलाच पेपर झालाय आणि तुम्ही त्याला पिक्चरला सुद्धा घेऊन गेले.
इंग्लिशचा पेपर होता.
पण आम्ही असं कधी त्याला बर्डन दिलेलं नाही, म्हणजे की प्रेशर नाही दिलेलं आहे की तू हे केल्यानंतर हेच केलं पाहिजे. आम्ही शेवटी शेवटी फक्त त्यांनी अभ्यास केला, पण शेवटची एकदम शेवटी शेवटी एक दोन महिने त्यांनी अभ्यासाला जास्त वेळ दिला, पण सुरुवातीपासून खूप काही अभ्यास केला असं पण नव्हतं. पण जेवढं करायचं ते तेवढ्या त्याच्या लक्षात राहायचं, ते म्हणजे त्याची मेमरी पॉवर थोडक्यात चांगली म्हणावी लागेल. जेवढं थोडंफार करायचं ते खूप छान त्याच्या लक्षात राहायचं, त्यामुळेच त्याला जास्त काही करायची गरज पडायची नाही. आणि शेवटी शेवटी थोडंफार एक दोन महिने त्यांनी खूप जास्त म्हणजे जास्त म्हणजे पाच सहा तास तो कंटिन्युअली बसला असेल, हो की नाही?
हं.
एवढंच वेळ देऊन सुद्धा त्यांनी खूप छान अचीव केलेलं आहे. म्हणजे असं काही नाही की कंटिन्यू तुम्ही आताच दहावीचं वर्ष सुरुवात झालं म्हणजे सुरुवातीपासूनच तुम्ही खूप प्रेशर घेतलं पाहिजे आणि एवढा अभ्यास केलाच पाहिजे असं काही नाही आहे. खूप छान रिलॅक्समध्ये सुद्धा तुम्ही वर्षभर काढून शेवटी शेवटी खूप वेळ दिला ना, एक दोन महिने जरी पुरेसा वेळ दिला, तुम्ही मनापासून जरी अभ्यास केला तरी सुद्धा तो पुरेसा आहे असं मला याच्यावरून वाटतं. प- शेवटी प्रत्येकाची क्षमता असते, वेगवेगळी असू शकते.
हां, प्रत्येकांची क्षमता वेगवेगळी असते ॲक्चुअली.
आणि करायचंच झालं तर एक तुम्ही रेग्युलर बेसिसवर सुद्धा थोडाफार तुमचा जो काही टाइम पिरियड आहे तो देऊन सुद्धा तुम्ही कव्हर करू शकता वर्षभर. आणि ती सतत सवय लावण्या हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे अभ्यासाची. आणि आईवडिलांनी सुद्धा प्रेशर न घेता, मुलांना जास्त प्रेशर न देता त्यांचं त्यांना मोकळीक दिलं पाहिजे की तू तुझ्या पद्धतीने कर आणि जे करशील ते. कारण आम्ही सा सतत सांगायचो त्याला, हे बाबा, हे बघ बाबा, की पुढं आपल्याला काय करायचं आहे आणि काय नाही, हे जागोजागी आम्ही त्याला जाणवून द्यायचो की आपल्याला हे अचीव करायचं आहे आणि याच्यासाठी तू आमचे आमचा मान राखणार आहेस, आमची मान कधीच खाली जाऊ देणार नाही आहेस आणि चार चौघांच्यात आमची मान उंचावशील तू. हे सगळं आम्ही कंटिन्यू त्याचा पॉझिटिव्ह त्याच्या डोक्यात घालत राहायचो की असं करायचंय, असं करायचंय, लक्षात राहू दे तुला हे करायचंय.
हं.
याच्या व्यतिरिक्त आम्ही काही प्रेशर नाही द्यायचो त्याला की तू हेच कर तेच कर, फक्त हेच सांगायचो आम्ही की तुला हे करायचंय म्हणून. पण हो की नाही, एवढं सांगत होतो ना आपण दोघं
आणि
हां.
आणि
प्रत्येक वेळेस.
नाही शे अ, नाही शेवटी अ, मुलांवर अ, पण खूप डिपेंड आहे ॲक्चुअली.
अजून
मुलांचं आतून किती जिद्द आहे त्यांना क म्हणजे म करून दाखवायची, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. नाहीतरी अ, नाहीतर काय होतोय प्रत्येक अ, ब क ब बरेच लोकांच्या घरामध्ये काय होतं, ते दहावीला मुलं असेल तर मुलांना प्रेशर देतात. मुलाला तर आतून इच्छा न नसतं किंवा करायची काही म्हणजे अ, तसं तो एक एन्व्हायर्नमेंट पण नसतं. पण प्रत्येक वेळेस आपण प्रेशर दिला, तो आमच्यासमोर पॅरेंट्ससमोर तो असं अभ्यास करतोय असं दाखवेल तो. पण म अ, प्रत्यक्षात बघितलं तर तो अगदी मनापासून हे नाही होणार.
मुळात हां काय डोक्यात नाही.
मग असं वाटतं की बाहेरून तो म पंधरा तास अभ्यास केला, वीस तास अभ्यास केला, हे हे काही ह्याला काही अर्थ राहत नाही ॲक्चुअली.
हो.
तर अ,
आणि मुळात कुणाल घरात सुद्धा काम करायचा वर्षभर दहावी. आणि अजून एक मला हायलाईट करावं असं वाटतं, छोटा प्रलक्ष जसा तुम्ही बघितलेलाच आहे, त्याचं तीन वर्षाचं वय होतं, त्याची दहावी चालू होती तेव्हा, आता तो चार वर्षाचा झाला. आणि त्या वर्षभरात तो इतका त्रास द्यायचा त्याला अभ्यासासाठी. आम्ही हे ज्या रूम्स काढलेल्या आहेत त्या वन बी एच के आहेत आणि बेडरूममध्ये तो सतत अभ्यासला असायचा कुणाल. आणि प्रलक्ष काय करायचा, सतत जाऊन दरवाजा वाजवायचा किंवा तो बाहेर आला पाणी प्यायला वगैरे तर तो पटकीन आत घुसायचा आणि त्याचे बुक्स सगळे अस्ताव्यस्त फेकायचा, त्याचा लॅपटॉप बंद करायचा, बरंच डिस्टर्ब करायचा.
हं.
त्याची इकडे टी व्ही चालू असायची. म्हणजे त्याला असं नाही की वर्षभर खूप शांत प्रकारे वातावरण होतं. एन्व्हायरमेंटचं सुद्धा मिस्टरांनी मेन्शन केलं. तसं बघायला गेलं तर आम्ही ज्या एन्व्हायरमेंटमध्ये आहे, आजूबाजूचा गाड्यांचा आवाज नाही आहे, खूप शांत वातावरण आहे. हे सुद्धा पोषक वातावरण होतं त्याच्या अभ्यासासाठी. जेवढा वेळ करायचा तेवढा वेळ लक्षात बसायचं त्याच्या. खूप शांत वातावरण आणि एकदम बाहेर गेलं ना की समोर डोंगर आहे, आजूबाजूला सगळं निसर्ग दिसतो त्याला बाहेर गेल्यानंतर. शांत वातावरण असल्यामुळं सुद्धा ते त्याच्यासाठी खूप चांगलं लागू झालं. आणि दुसरं गोष्ट म्हणजे तो घरात सगळी कामं करायचा. घरात फरशी पुसण्यापासून, खिडक्या साफ करण्यापासून, आठवड्याला ही कामं असायची ती सुद्धा करायचा तो. आणि रोजचं उठलं की झाडू मारणे, अंथरूण घडी करून ठेवणे, बरीच मदत करायचं. कारण प्रलक्ष सुद्धा लहान होता, त्यामुळं मला त्याच्या मदतीची खूप गरज पडायची. आणि बऱ्याच वेळेस त्यांनी ही सगळी कामं केलेली आहेत. दूध बाहेरून घेऊन यायचा, असं नाही की दहावी आहे म्हणून सगळंच त्यांनी बंद ठेवलं होतं असं नाही आहे. बरीच खूप क शेवटी शेवटीपर्यंत त्यांनी मदत केलेली आहे मला घरच्या कामांमध्ये. शेवटचा एक महिना कदाचित मी त्याला पूर्णपणे म्हणजे सगळी कामं बंद केली होती, मी करत होते तेवढं. आणि अभ्यासाला पहाटे उठवणं वगैरे ते शेवटच्या महिन्यात केलं फक्त त्यांनी. तोपर्यंत त्यांनी घरातली सुद्धा सगळी कामं केलेली आहेत. आणि एवढं घरात गोंधळ असून सुद्धा म्हणजे प्रलक्षचा खूप दंगा असायचा, ते सगळं सहन करून त्यांनी हे अचीव केलं, हे आमच्यासाठी सुद्धा खूप मोठी बाब आहे.
हं.
आणि आम्हा दोघांना सुद्धा त्याचा गर्व आहे की त्यांनी जसं बोलला तसं करून दाखवलं. तर अशा प्रकारे आम्हाला अजून बरंच काही बोलायचं आहे या मुद्द्यावरती. आणि कुणाला सुद्धा बऱ्याच टिप द्यायच्या आहेत दहावी संदर्भात, अजून काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा द्यायच्या आहेत मुलांना. आता जे कोणी दहावीला असतील त्यांच्यासाठी टिप्स द्यायचे आहेत त्याला, कारण व्हिडिओ बराच मोठा होतोय, त्यामुळं मी याच्यासाठी पार्ट टू बनवेन आणि त्याच्यामध्ये बरंच माहिती द्यायचा प्रयत्न करेन. त्याच्यामध्ये ही सुद्धा माहिती असेल की आता जे काही पुढचं तो प्रिपरेशन करतोय आणि ॲडमिशन जे घेतलेलं आहे त्यांनी जेई, त्याच्या संदर्भात सुद्धा मला बरेच अनुभव आलेले आहेत. आम्ही दोघं पर्सनली त्याच्या क्लासेस संदर्भात बऱ्याच ठिकाणी फिरलो, कॉलेजेस संदर्भात माहिती घेतली, त्याच्यात सुद्धा भरपूर अशा त्रुटी आहेत जेणेकरून तुम्हाला सुद्धा फेस करावं लागणार आहे पुढे जाऊन, आणि त्यांच्यासाठी सुद्धा थोडीफार माहिती देणार आहे आम्ही याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्यामुळे मी हा पार्ट इथेच थांबवते आणि पुढच्या पार्टमध्ये मी नक्की ही सगळी माहिती द्यायचा प्रयत्न करेन. कुणालासुद्धा बऱ्याच टिप्स देणार आहे, दहावीला अजून काय काय कसं त्यांनी तयारी केली, अजून काय केलं पाहिजे, आणि दहावीचे जे कोणी आता जाणार आहेत त्यांच्यासाठी बरीच टिप्स देईल तो. तर चला परत मी पार्ट टू बनवेन, त्याच्यामध्ये तोपर्यंत तुम्ही सुद्धा तुमच्या मनात काही शंका असतील आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तरीसुद्धा तुम्ही विचारू शकता. भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये.
ते.
धन्यवाद.